We'll <laughs> आगामी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अनुषंगाने परिमंडळ तीनच्या अनुषंग मध्ये जे काही आमची पोलीस विभागाची तयारी त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या पूर्ण परिमंडळामध्ये आठ फुलटीच्या हद्दीमध्ये माहिती तीनशे चव्वेचाळीस बूथ आहेत आणि केंद्र आहेत आणि चौदाशे सत्तावन्न पूर्णपणे बूथ आहेत आणि जवळजवळ आमच्याकडे ए पी एस सी एस एस ची निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने आपल्या ए पी एस सी एस एस टी अशा सत्तावीस टीम पूर्णपणे कार्यरत आहेत त्यानंतर ज्या आर्म्स पोशिशनच्या विषय आहेत पूर्ण झोन मध्ये आतापर्यंत अकराशे दहा शस्त्र जमा केलेले आहेत आणि आता ही कारवाई सुरू आहे त्याचप्रमाणे प्रतिबंध कारवाईच्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत पंचवीसशे सत्तावीस जणांच्या वरती विविध अंतर्गत कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये पंचावन्नच्या अंतर्गत दोन जणांवर दोन टोळ्यांवरती कारवाई केलेली आहे नंतर छप्पनच्या अंतर्गत सत्ता अठ्ठावीस जणांवरती कारवाई केली आहे सत्तावन्नच्या अंतर्गत तीन आरोपींच्या वती मोकाप्रमाणे एक कारवाई केली तर चौदा आरोपी आहेत एमपीडीए प्रमाणे एक अशा एकूण पंचवीसशे सत्तावीस जणांच्या आपण पेरिओ टॅक्सन आता या निवडणूक काळामध्ये केलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याकडे जे काही जप्तीच्या कारवाई ज्या आहेत त्यामध्ये आपण दोन गावठी पिस्टल आतापर्यंत कोमी ऑपरेशन जमा केलेले आहे जप्त केलेले आहेत त्यानंतर हत्यारे आतापर्यंत आपण एकूण बावन्न हत्यारे त्याच्यामध्ये सुरा असेल कोयता असेल सत्तूर चॉपर तलवार असे आपण जवळजवळ बावन्न हत्यार आतापर्यंत जप्त केलेले आहेत दारूच्या संदर्भातले आपण एकशे सात केसेस केलेले आहेत त्याच्या त्याच्यामध्ये सातशे ऐंशी लिटरपेक्षा जास्त मुद्द्यामान आपण जप्त केलेला आहे एनडी अंबलीपदाच्या अनुषंगाने एन डी पीच्या आपण तीन केसेस केलेल्या आहेत अशा प्रकारे या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कोंबिंग ऑपरेशन असेल तर इतरही अनुषंगाने आम्ही ही जप्तीची कारवाई केलेली आहे आपल्याकडे आतापर्यंत आम्ही चार ठिकाणी कोमिंग ऑपरेशन केलेलं आहे रूट मार्च आपण नऊ ठिकाणी केलेला आहे आणि ही जी कारवाई जी आहे ती अशा प्रकारे आपल्याकडे सुरू राहणार आहे त्याचप्रमाणे मतदानाच्या सुद्धा आम्ही ज्याचं विधानसभेच्या वेळेस ड्रोनचा वापर केला होता या व्यवस्थित सुद्धाही आपण चोवीस ड्रोन पूर्णपणे परिमंडळामध्ये आपण त्याचा वापर करणार आहोत विविध ठिकाणी ज्या ठिकाणी गर्दी ठिकाण आहे सेन्सिटिव्ह एरिया आहेत त्या ठिकाणी ह्या आम्ही ड्रोनचा उपयोग करणार आहेत आणि ह्या ठिकाणी आपलं पोलीस बंदोबस्त जे आमचं नियोजन आहे त्याच्यामध्ये आम्ही आमचे आठ एसीपी असतील पंचाळीस पी एस असतील दोनशे त्र्याण्णव अधिकारी एकवीसशे चौतीस स्टाफ आणि चौदाशे छप्पन होमगार्ड आणि एसआरपीएफचे प्लॅटून या सगळ्यांचा आम्ही त्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या बंदोबस्त समाजाचा समावेश करणार आहोत आणि या विविध हेड अंतर्गत आमची कल्याण परिमंडळ तीनमध्ये ही कारवाई सुरू आहे आणि निवडणूक नि नियुन अनुषंगाने ही कारवाई आपण याची सुरू राहणार आहे धन्यवाद